लागलेली आहे. भरपूर कॉल आले महाराष्ट्रातून, पूर्ण बाहेरून, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, प्रत्येक भागातून जेवढे आपली फॅमिली आहे सर्वांनी फोन केले, मेसेज केले, यूट्यूबच्या माध्यमातून बाईट टाकल्या का मथुरला कोरेगाव मैदानासाठी घेऊन या. तर नक्कीच फॅन फॅमिलीसाठी मथुरला जिथे तुम्ही सांगणार तिथे तुमच्यासाठी घेऊन येणार मी.
तर मित्रांनो, मथुर फॅनसाठी दिलेली आहे खुशखबरी. राहुल दादांनी आताच लाईव्हवरती आले होते आणि सर्वांना सांगितलं की नक्कीच तुमच्या सर्वांना मान देऊन आज आपला Mathur एक हजार एक येणार आहे घाटावरती आणि घाटावरती कोरेगाव हिंद केसरीला पळणार आहे. आता पैरा तर माहीत ना, तुम्ही कमेंट करून सांगा नक्की कोण पैरा असणार आहे. तर मित्रांनो, खूप सारे अंदाज लावले जातात की कोण असणार आहे, कारण का एक मोठं मैदान आणि मानाचं मैदान आहे, तर पैरा पण मोठाच असेल. तर बरेच तर्कवितर्क लावले जातात आणि नक्कीच राहुल दादांनी सांगितल्याप्रमाणे मथुर येणार आहे. खूप जणांना बरं वाटलं असेल, नक्की तुम्हाला पण चांगलं वाटलं असेल ना, तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ही छोटीशी व्हिडिओ खास करून तुम्हाला अपडेट देण्यासाठी, तर नक्कीच आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी भारी भारी अपडेट तुम्हाला देतच राहीन. Thank you.